हा नमस्कार, मी दयानंद विश्वनाथ किल्लारे, मुक्काम पोस्ट कोकळगाव, तालुका निलंगा आणि जिल्हा लातूर. तर आपले मित्र नितेश पवार हे कळंब तालुक्यातून आणि गावाचं नाव कोणतं म्हटलं?
गाव लोहटा पश्चिम.
लोटा पश्चिममधून आलेत. तर यायचं कारण काय, तर ते ऑर्गॅनिक फार्मिंगमध्येच आहेत आणि तिने ऑर्गॅनिकमध्ये गुळ वगैरे तयार केलेला आहे. तर त्यांना हे सलमाच्या बियाची थोडे वेगळं वाटलं म्हणून ते सलमाचं बी नेण्यासाठी आपल्या ऑर्गॅनिक फार्मवर आले आहेत. तर मित्रांनो, हा जो दिसतो ऊस हा पहिला खोडवा आहे आपला. तर हा ऊस आपण लावणीमध्ये 5/8मध्ये केला होता आणि एकरी 40 टनाचं याचं ॲव्हरेज भेटलेला आहे. तर हे दुसऱ्या खोडव्याला फक्त 2 महिने 10 दिवस झाले, ऊस तुटून 2 महिने 10 दिवस झाले. तर नितेशजी, आता हे आपण सेंद्रिय कर्बासाठी सलम जुन्या पद्धतीमध्ये सलम आपण हे पेरला. तर हे बघा, अशी माती पण अशी झाडली तर माती काय राहत नाही. तुम्हाला काय वाटते सांगा. हे पाचट पण आपण कुट्टी केली आहे, पाचट पण दिसत नाही, पाटावर माती टाकून पाचट पण कुजवलं आहे. तर ह्या तुम्हाला हे जे शेतीचं जी पद्धत आहे ह्याला कुठला आपण जीवामृतसुद्धा सोडले नाही. फक्त एकरी गेल्या वर्षी 2 ट्रॅक्टर खात आणि यंदा एकरी फक्त एक ट्रॅक्टर प्रेस एवढं हे असं केलं.
ऊस रेग्युलरच्या मानानं खरंच अप्रतिम आहे. आणि तुम्ही जी समजा आच्छादनाचा भाग करताय की बाबा बाकीचे बरेच लोक काय करतात की त्या त्या वेळेला समजा आंतरपीक म्हणून उडीद किंवा मग बाकीचं घेत आहे. उडदासोबतच तुम्ही ह्याच्यामध्ये सलमाचं जे काही वापविलं आहे समजा, त्याचे पानं जर बघितले तर पानं रुंद येतं आणि सहज मोठ्या प्रमाणात वाढ झाली. ह्याच्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढायला नक्की मदत होणार आहे. त्याच्यासोबतच आम्ही यांच्या शेतामध्ये बाकीचे मुळं उपटून बघितली सलमाची, तर माती एकदम भुसभुशीत आहे, सहज निघती माती त्याच्या ह्याची. आता स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळं कुठं कुठं आहे समजा जास्त चिखल झाल्यामुळं. तर आम्ही शेतात पण आलो तिथं. आल्यानंतर मग म्हणलं चला आता उकरून बघू काय होतंय ती, खाली कुठं काही दिसतंय का, गांडूळ दिसतेत का. आज तारीख आहे समजा 17 एप्रिल आहे.
हो,
मग उन्हाळ्याचे दिवस आहेत. उन्हाळ्याचे दिवस असताना सुद्धा आम्ही विचार करू की चला 40च्या आसपास टेम्परेचर जात आहे, पण तरी सुद्धा ऊसाची जी काय उंची आहे 2 महिन्यामध्ये तर बाकीच्या ऊसाच्या मानानं फार सुंदर आहे.
सध्या 40 टेम्परेचर आहे.
आणि चला आपण उकरून बघू काय निघतंय का ती. गांडुळाची विष्ठा तर जाणवती. गेलं का वरती सटकलं.
हुडकलेला आहे वाटायला आपल्याला एक सध्या.
हो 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 हो.
दुसरे पण आहेत.
हां. तर निसर्गतः तयार होणारे गांडूळ हे काय आणून सोडलेलं नाही किंवा मग काही नाही, जे काही निसर्गतः तयार होणारे गांडूळ आहेत. तर 17 एप्रिल 2000 समजा 25, 2025ला तर एवढ्या टेम्परेचरला सुद्धा यांच्या शेतामध्ये गांडूळ दिसत आहेत. गांडुळाची विष्ठा पण दिसते, होल आहे छोटे छोटे पडलेले. याचा अर्थ असा आहे की सेंद्रिय कर्ब ह्यांनी पाचट पूर्णतः कुजवलं याच्यामध्ये आणि अजून अतिरिक्त खत देण्यासाठी जमीन एकदम भुसभुशीत आहे, जमिनीला होल आहे ते छोटे छोटे. पुन्हा खाली घे थोडं. जवळ घे, जवळ. जमिनीला पडलेले होल आहेत, हे होल सांगतायत की जमीन सछिद्र आहे. गांडुळाची विष्ठा पण दिसती, सछिद्र सछिद्र असल्यामुळे ह्याचा अर्थ जीवाणू खेळते राहायला लागले तर. आणि हा गांडूळ निसर्गतः तयार झालेला गांडूळ स्पष्ट दिसतोय.
त्याला सोडून द्या.
हो.
तर ठीक आहे मग आता भाऊ.
ठीक आहे, आनंद वाटला तुमची शेती बघून खरंच आणि अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी किंवा मग आमच्यासारखे जे काही नवीन ऑर्गॅनिक शेतीमध्ये उतरू पाहणारे जे काही नवीन शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही आदर्श ठरलात, त्याच्याबद्दल पुनश्च धन्यवाद.
तर शेतकऱ्याला मी सर्वसामान्य शेतकऱ्याला एवढंच मी सांगू शकतो. तर मित्र हो, देवानं जे तयार केलेली यंत्रणा आहे तर ती यंत्रणेला आपण आडवं जायचं नाही, निसर्गाला राबू द्यायचं. आणि निसर्गामध्ये भरपूर काही आहे. तर ऊसाचं शेतीबद्दल जर बघायचं तर ऊसा एवढी शेती कुठलीच सोपी नाही. थोडंसं जर पाणी असेल तर फक्त काय करायचं आहे, जास्तीत जास्त आपण बेवडाची पिकं, सेंद्रिय कर्ब वाढवणे, पाचट कुजवणे आणि थोडंफार सपोर्टिंग तुम्ही जीवामृत किंवा त्रिसूत्रीचा वापर केला तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न म्हणजे जसं तुमचा सेंद्रिय कर्ब वाढत जाईल तसं तुम्हाला उत्पन्न जास्त भेटत जाईल. तर चिंता करायची गरज नाही. तर एकदम परफेक्शन हे जो फॉर्म्युला आपण आपल्या भगवंतानं दिलेला आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. तर असे आपले प्रयोग चालू आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पहा आणि आपल्या शेतीमधला विकास करा. आणि तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही आमच्या ऑर्गॅनिक फार्मिंगला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता.
प्रत्यक्ष शेतीला भेट द्या.
आणि सत्यहितम सत्यमोद, डुप्लिकेट आपल्याला काही सांगायची गरज नाही, काही नाही. ठीक आहे.
अजून एकदा पत्ता सांगितला तर बरं होईल शेवटी.
बघा, दयानंद विश्वनाथ किल्लारे, मुक्काम पोस्ट कोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9503144078. तुम्ही कधीही फोन करू शकता, कधीही माहिती विचारू शकता, कधी बी चॅनलवर आपल्या तुम्ही कमेंट करू शकता, काय अडचण नाही. आपण सेवेसाठी तयारच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
अजून एक प्रश्न आहे माझा. तुम्ही 5-8 म्हणले मगाशी.
हो.
5 फूट म्हणजे दोन सऱ्यामधलं जे अंतर आहे 5 फुटाचं आहे.
हो हो हो.
बरोबर आहे.
तर ऊस तुटून गेल्याच्या नंतर तुम्ही आणि दुसऱ्या एक पट्टा आहे तो आहे 8 फुटाचा, जिथं की आपण सलम पेरलेला आहे, बरोबर.
8. हो हो,
तर त्याच्यातलं पाचट आपण गोळा करून एक 5 फुटाची जी सरी आहे त्याच्यामध्ये नाही टाकलेलं का?
नाही टाकलं. हे कुट्टीमधून थोडं कुट्टी करता करता चुकलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हे फक्त आपण ते नांगराला एक पत्रा लावून त्या आधी पाचट फाकवलंय हे पाणी द्यायला वाट करायला. आणि पुन्हा इथं साईडला नांगर मारून असं माती टाकली आहे बघा, पाचटावर माती टाकली आहे.
अच्छा अच्छा. पाचट बुजल्या गेलेलं आहे
हा पाचट बुजलंय, त्याच्यामुळे ते लवकर कुजायच्या मार्गाला चालू आहे बघा. पाचट बघा आता कुजलं,
आणि ते बैलाच्या साहाय्यानंच बुजण्यात आलेलं आहे का?
सगळं केलंय, सगळं केलं हो, बैलाच्या साहाय्यानेच बुजवलं गेलेलं आहे.
बर बर बर.
काही आच्छादन झालं, काही मातीत गेलंय, काय निसर्गाला करायचं ते करू द्या. आपण मध्ये मध्ये जास्त लवकर कुजवायच्या भानगडीत जायचं नाही.
हम्म हम्म हम्म. मग
फक्त यंत्रणा राबवायची आपल्याला. आपल्याला जीवाणूचं खाद्य तयार करायचं आहे, जीवाणूसाठी संरक्षणासाठी जसं आपल्याला घर लागते त्याला आच्छादन लागतं राहण्यासाठी, आणि पाणी पण कमी लागते, 50% पाण्याची बचत होते. तर काहीच नाही, फक्त करत जा.
आणि आपण पाठीमागं असं हे जे माती टाकलेली होती त्याच्या खालीच उकरलेलं आहे, तर त्याच्या खाली आपल्याला गांडूळ पण भेटलेला आहे आणि मातीची क्वालिटी पण आपण बघू शकताय.
हो हो हो
आणि 1-2 महिन्यामध्येच पाचट बघू शकता काय झालं त्याला आता.
हो ना, हो ना, सगळं कुजलं.
आणि पुढचा ऊस तुटेपर्यंत तर सगळं त्याची मातीमध्येच जमा होणार आहे ते, म्हणजे सेंद्रिय कर्बच तयार होणार आहे त्याचा.
हो हो हो, होणार आहे, होणार. हो हो हो
तर ठीक आहे,
हो, धन्यवाद सर.
ठीक आहे, ठीक.